आपला साबुदाणा पाहू शकता एकदम मस्तपैकी भिजलेला आहे. साबुदाणा जास्त टाईम भिजला तर एकदम मस्त खिचडी होते. तर चला आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊया. हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता नवरात्र चालू होती, तर नवरात्रनिमित्त मी एकदम मौसूद अशी खिचडी चिकट न होणारी दाखवणारी तुम्हाला. तर चला आपण खिचडी बनवूया. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि त्याला मस्त आपण आता भाजून घेऊया. आपले शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत आपण हे दोन बटाटे कटिंग करून घेऊया. पाहू शकता आपले शेंगदाणे आता भाजलेले आहेत. बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता त्याला एकदम पतले पतले कटिंग करून घेऊया. आता एकदम पाहू शकता पतलं पतलं कटिंग करून घेतलेले. आता याला पाण्यामध्ये टाकून ठेवूया, म्हणजे काळा नाही पडणार. पाण्यामध्ये आता स्वच्छ धुवून घेऊया आपण. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर आपण त्याला थंड करून आपण त्याचा बारीक कूट करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. शेंगदाण्याचं तेल आहे आणि याच्यामध्ये आता आपण कटिंग केलेला बटाटा टाकून घेऊया. आपला बटाटा फ्राय होतो तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं बारीक कूट करून घेऊया. बटाटे उकडून टाकलेली पण खिचडी छान छान लागते, अशी फ्राय केलेली पण छान लागते. पण आपला बटाटा मस्तपैकी फ्राय झालेला आहे, शिजलेला आहे पूर्णपणे. पण आता शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली, कापून टाकत नाही मी, वाटून मिरचीची टेस्ट छानच येते खिचडीला. आता हे वाटण केलेली जी मिरची ती याच्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे कशी मिरची आपली व्यवस्थित त्याच्यामध्येच भाजून निघेल. एक दोन मिनटं याला फ्राय करूया. याच्यामध्ये आता आपण मीठ टाकूया, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. काही काही भागांमध्ये जिरे कोथिंबीर पण चालतं, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आमच्या इकडच्या भागामध्ये नाही टाकत, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने बनवून दाखवतो. आपला साबुदाणा पाहू शकता एकदम मस्तपैकी भिजलेला आहे. साबुदाणा जास्त टाईम भिजला तर एकदम मस्त खिचडी होते. तर चला आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. आता आपण याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊया. आता याच्यावरतीच आपण कूट केलेला शेंगदाण्याचा तो टाकून देऊया.
पाहू शकता आपली खिचडी मस्तपैकी एकदम मोकळी झालेली आहे, मऊसूद मस्त भिजल्यामुळे आपली खिचडी छानच झालेली आहे. त्याला एक आपण पाच मिनटं परतून घेऊया. आपण आता खिचडीवरती एक पाच मिनटं झाकण ठेवून देऊया. मित्रांनो, आता पाहू शकता आपली खिचडी एकदम पूर्ण व्यवस्थित परतून झालेली. पाहू शकता किती एकदम मोकळी झालेली आहे. तुम्हाला मी आता प्लेटीत काढून दाखवते. पाहू शकता एकदम मोकळी खिचडी झालेली आहे आपली आणि एकदम मौसूद. पाहू शकता मित्रांनो, मस्त आपली खिचडी मौसूद तयार झालेली आहे, एकदम मोकळी पण. तुम्ही नक्की एकदा अशी खिचडी उपवासासाठी ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.